नमस्कार Dr Aru healthy lifestyle family. तुम्ही पण त्यातले आहात का ज्यांनी हेल्दी लाईफस्टाईलचा अवलंब केलेला आहे आणि आता ज्यांना डेझर्ट खाण्याची फार भीती वाटते त्यांच्यासाठी आजचा पदार्थ हा फारच खास आहे आणि सुपर हेल्दीसुद्धा आहे, कारण आजचा पदार्थ बनलेला आहे ओट्स आणि डेट्सपासून. तर तुम्ही जर डेझर्ट्स खायला घाबरत असाल, गोड पदार्थ खायला घाबरत असाल तर आजचा हा बनवलेला केक खास तुमच्यासाठीच आहे. ओट्स जे की high in fibers, proteins, good carbs आणि अँटीऑक्सिडंट रिच आहेत, अँटी कॅन्सरस प्रॉपर्टी पजेस करतात, ते आपल्याला आपल्या वेट मॅनेजमेंटसाठी सुद्धा मदत करतात, आपली ब्लड शुगर नियंत्रणात ठेवतात आणि आपलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतात. ओट्समध्ये जर तुम्ही दाखवल्याप्रमाणे रोल्ड ओट्स वापरले तर ते कमीत कमी प्रोसेस असतात आणि पचण्यासाठी अगदी सुकर असतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायटमिन बी कॉम्प्लेक्सेस आणि त्याचबरोबर हेल्दी फॅट्स असतात. दुसरा पदार्थ आहे डेट्स म्हणजेच खजूर. खजूर आपल्याला आपल्या रक्तवाढीसाठी, आपल्या नसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, जठराचं किंवा आतड्यांच्या कॅन्सरचं प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा डेट्स आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करतात. यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात vitamin B complexes, potassium, magnesium सारखे उपयुक्त घटक आहेत. सोबतच आपल्याला हा केक बनवण्यासाठी लागेल एक पिकलेलं केळ, सोबतच 2 ग्लास दूध आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स. मी इथे बदाम, अक्रोड, मगजबी आणि काजू यांना बारीक फाईनली चॉप करून घेतलेला आहे. मगजबी आपण ॲज it is वापरणार आहोत आणि सोबतच आपण याला चॉकलेट केक बनवण्यासाठी थोडीशी कोको पावडर वापरणार आहोत. चला तर मग पटापट आपण कृती बघूया. अगदी सोपा असा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खाता येईल असा आणि आरोग्यवर्धक असा ओट्स आणि खजूरपासून बनवलेला केक आपण बघूया कसा तयार करायचा ते. सर्वप्रथम रोल्ड ओट्स जे आहेत त्यांना आपण साधारण तव्यावर भाजून घेणार आहोत. माझ्याकडे जे ओट्स मी स्टोअर करून ठेवते ते ऑलरेडी मी थोडेसे ड्राय रोस्ट केलेले असतात, त्यामुळे मी इथे पुन्हा त्यांना भाजत नाहीये. आता यांना ग्राइंडरमधून अगदी रफली ग्राइंड करून घेऊया. आपल्याला एकदम बारीक पेस्ट नाही करायची याची. रफली ग्राइंड करून झाल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत वन बाय वन. तर सर्वप्रथम मी इथे जे खजूर घेतलेले आहेत त्यांचे जे सीड्स आहेत त्यांना मी ऑलरेडी काढून घेतलेलं आहे. सो हे सगळे सीडलेस खजूर आहेत. तुम्ही साधारण 2 वाटी ओट्ससाठी 1-1.5 वाटी खजूर वापरू शकताय. गरजेप्रमाणे तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. यामध्ये मी प्रथम 1 ग्लास कोमट दूध ओततेय. गरज लागल्यावर आपण पुन्हा 1 ग्लास कोमट दूध ओतायचं आहे. आता सोबतच आपण यामध्ये ॲड करणार आहोत मध्यम किंवा अति जास्त पिकलेलं केळ. त्याला पण मी फाईनली चॉप करते आणि या ग्राइंडरमध्ये ॲड करते. आता केळ ॲड करून झाल्यानंतर आपण लास्ट इन्ग्रेडियंट ॲड करूया, तो म्हणजे आहे कोको पावडर.
आणि मग आपण ह्याला ग्राइंडरमध्ये छानपैकी एकजीव करून घेऊया. हा केक म्हणजे एक बेंचमार्क सेट करेल की आरोग्यदायी जीवनशैली जगताना सुद्धा तुम्ही ते सगळे पदार्थ खाऊ शकता, फक्त तो पदार्थ बनवण्याची पद्धत आणि त्यामध्ये वापरायचे इन्ग्रेडियंट्स यामध्ये आपल्याला थोडासा बदल करावा लागेल इतकंच. तुम्ही बघू शकताय इथे छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता पुन्हा आपण काय करायचंय आणि एक ग्लासभर कोमट दूध यामध्ये ॲड करायचंय आणि साधारण 4 चमचे कडवलेलं तूप तुम्ही यामध्ये ॲड करू शकताय. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा ॲड केलं तरी काही हरकत नाही. आता पुन्हा आपण ह्याला मिक्सरवर छान असं एकजीव करून घेऊया. जोपर्यंत मिक्सचर एकजीव होतंय तोपर्यंत आपण काय करूया, आपण हा केक कढईमध्ये बनवायचा आहे. सो कढईच्या बेसला तुम्ही मीठ किंवा मग रेती ठेवू शकताय. त्यामध्ये एक स्टँड ठेवा आणि कढईला छान गरम करून घ्या. कढई ही जाड बुडाची असणं गरजेचं आहे, जेणेकरून आतले इन्ग्रेडियंट्स किंवा आपला केक खालून जळणार नाही. जे भांडं तुम्ही वापरताय केक सेट करण्यासाठी ते भांडं सुद्धा तुम्ही स्टीलचं वापरा किंवा जाड बुडाचं असं मजबूत भांडं वापरा, जेणेकरून केक आतपर्यंत चांगला शिजेल आणि फुलेल आणि सोबतच खालून जळणार नाही. आपण केक ज्या भांड्यामध्ये सेट करायचा आहे त्या भांड्याला आधी तुपाने छानपैकी ग्रीस करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण हे मिक्सचर पोअर करतोय. मिक्सचर थोडं जास्त असल्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये त्याला छान असं एकजीव आणि ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय ओट्समध्ये असणारे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि त्याचबरोबर डेट्स यामुळे ह्याला छान अशी क्रीमी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा मैदा, सोडा, बेकिंग पावडर किंवा साखर असे कोणतेही पदार्थ वापरलेले नाही आहेत, त्यामुळे हा केक अगदी हेल्दी आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांना सुद्धा मधल्या सुट्टीत खाण्यासाठी छान असा केक तयार करून ठेवू शकताय. हा केक आरामात एक 7 ते 8 दिवस टिकतो. आणि मज्जा म्हणजे लहान मुलांसोबत मोठ्यांसाठी सुद्धा हा केक सेफ आहे बरं का. आणि शुगर असणारे सुद्धा हा केक खाऊ शकतात, फक्त याचं प्रमाण थोडं मॉडरेशनमध्ये असणं गरजेचं आहे, कारण डेट्समध्ये नॅचरल शुगर्स प्रेझेंट आहेत. चला, केक आता आपला चांगला सेट झालाय. आता आपण गार्निशिंगसाठी बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. सर्वप्रथम मी या केकवर छानपैकी चॉकलेट सिरप पोअर करणार आहे, कारण जेव्हा लहान मुलांसाठी हा केक बनवायचा असतो तेव्हा त्याला थोडंसं छान असं डेकोरेट करणं गरजेचं असतं. आणि चॉकलेट सिरप पोअर करून झाल्यानंतर आपण मगाशी जे ड्रायफ्रुट्स फाईनली चॉप करून घेतलेले बघा, त्यांना सुद्धा ॲड करायचं आहे. तर इथे आपण काजू, बदाम, अक्रोड, मगजबी यांना सुद्धा ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर ड्राईड बेरीज सुद्धा ॲड करू शकताय, त्याने सुद्धा याला छान असा फ्लेवर येतो.
चला आता हे इन्ग्रेडियंट्स ॲड झालेत. आता सोबतच वरून मी ॲड करणार आहे फाईनली चॉप केलेले डार्क चॉकलेटचे पीसेस. ते ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असेल तर ॲड करा, अदरवाईज अवॉइड केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि त्यानंतर मग आपण ह्या केकला प्रीहीटेड कढईमध्ये साधारण एक 35 ते 40 मिनिटांसाठी छानपैकी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून हा केक छान शिजेल आतपर्यंत आणि सोबतच छान फुलेल सुद्धा. चला तर मग आपला केक इथे सेट झालेला आहे. आता याला छानपैकी शिजवण्यासाठी ठेवून देऊया. कढई ऑलरेडी प्रीहीटेड असल्यामुळे आपण आता गॅसची फ्लेम थोडी मंदच ठेवायची आहे, जेणेकरून रेती जास्त तापणार नाही आणि केक खालून जळणार नाही. आता या कढईला आपण वरून अगदी जाड अशा झाकणाने झाकून घेऊया आणि या झाकणावरती आपण एखादी जड वस्तू ठेवूया, जेणेकरून आतमध्ये चांगली वाफ धरेल आणि त्या वाफेवर आपला केक चांगला शिजून येईल. चला तर तुम्ही बघू शकताय, साधारण एक 35 मिनिटं मी ह्या केकला शिजवून घेतलेला आहे, बेक करून घेतलेला आहे आणि आता एक 2 तास झाल्यानंतर मी झाकण ओपन करून केकला छान पीसेसमध्ये कट केलंय. चला तर मग एन्जॉय करा ह्या केकला तुमच्या घरातल्या सगळ्यांसोबत आणि बिनधास्त या डेझर्टचा आस्वाद घ्या. असेच हेल्दी रेसिपीजसाठी आपल्या आवडत्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि सगळ्यांनी लवकरात लवकर आरोग्यदायी जीवनशैलीचा अवलंब करा.